अगं लहानपणी अंगठा फुटला ग, तोंडात अंगठा घेऊन बाप पळत होता की ग दवाखान्यात. आणि जोपर्यंत जखम बरी होत नव्हती रोज तुझ्या आईला म्हणत होता माझ्या लेकीकडे तुझं लक्ष नाही. त्या आई बापावर केस दाखल करून चालला. हात जोडून सांगतोय पोराला, पाठीमागं बसलेल्या माझ्या वाघाला, छत्रपतींची माती आहे, शत्रूंच्या स्त्रियांना या बहिणीचा दर्जा देणारा माझा राजा, या लेकी शाळेपर्यंत सुरक्षित आल्या पाहिजे तर शाळेतून सुरक्षित घरी गेल्या पाहिजे, त्याची जिम्मेदारी वाघानं सगळे आपल्या खांद्यावरती. कारण छत्रपतींचे मावळे तुम्ही आहात, बाबासाहेबांचे मावळे आहात. पोरांनो लक्षात घ्या, हे तुम्ही आहात, हे तो पूर्ण राष्ट्र आहे. हा, आणि पोरीला एकही पोरगी आई बाबाच्या तोंडावर खोट्या प्रेमासाठी थुंकून निघून जाणार नाही, एकही पोरगा व्यसनाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही. इथंच इथंच तुला दाखवून देतो तुझा बाप, लगेच दाखवून देतो, इथं दाखवून देणार, या मैदानात दाखवून देणार. Yes I am man, yes just listen to me. हा, इथं काही बाप आलेत का? जरा बाप आलेली आपल्या लेकीचा लेकराचा कार्यक्रमासाठी, या व्याख्यानासाठी आलेले काही बाप आहे, नक्कीच आलेले आहे, लक्षात घ्या. हात वरती करा, त्या 10, 15, 20 बापाने हात वरती करा. या प्रांगणामध्ये बसलेले काही बाप आलेत का आपल्या लेकीच्या? जागेवर उभं राहा बंधू, जागेवर उभं राहा, जागेवर उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. बंधूंना जागेवर उभं राहा, बिनधास्त जागेवर उभं राहा. हा, आणि त्या सगळ्या बापांना विनंती करतोय, आज नाही तर परत कधीच नाही. इथं या, इथं या, माझ्या समोर या, लेकीच्या समोर या, या लवकर लवकर या. सगळे पाठीमागं उभे राहिलेले बापांनी या, इथं यायचा, या. आज नाही तर परत कधीच नाही. काही आया आलेले आहेत का माता पालक आपल्या लेकीसाठी, आपल्या लेकरासाठी? त्या 10-15 मातांनी जरा हात वरती करा, हा करा हात वरती, जागेवर उभं राहा मातानो, आणि या इथं, या इथं या. आज नाही तर परत कधीच नाही. या इथं, इथं या, समोर या, या. या माताने हात वरती केले त्या माता उभं राहा, जागेवरती उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. आणि इथं या, समोर या, सगळ्या वेळ इथं या, सगळ्या माझ्या पितांनी इथं यायचं आहे. हे पोरानो, हा तुझा बाप आहे बघ, हत्तीसारखा तुझा बाप बघ, काम आहे सगळी सोडून आज आपल्या लेकीसाठी या शाळेमध्ये आलेला हा तुझा बाप आहे बघ. पोरी, ही तुझी आई आहे बघ, हे आई आहे बघ, या विश्वाची जननी ही तुझी आई आहे बघ. तुला आज दाखवून देतो पोरा. हे शेवटचा 1 मिनिट आहे बघ माझ्या लेकरा, तुझ्या डोळ्या देखत तुला तुझा आई बाप दाखवून देतो बघ माझ्या पोरा. हे ही तुझी आई आहे, हा तुझा बाप आहे. एक कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले त्या लेकरांनी आपला हात वरती करायचा, चला लवकर, आणि जागेवरती उभं राहायचं आहे, जागेवरती उभं राहा. कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहे त्या मुलांनी आणि मुलींनी जागेवरती उभं राहायचं आहे, चला लवकर. त्या मुला मुलींनी जागेवरती उभं राहायचं आहे आणि इथं यायचं आहे माझ्या समोर. चाल लवकर इथं ये, या प्रांगणामध्ये हाच कळायला हवं, एक बाप काय आहे, आई काय आहे. इथं यायचं आहे, माझ्या समोर यायचं आहे, जागा काढत यायचं आहे, इथं माझ्या समोर उभं राहायचं आहे. त्या सगळ्या लेकरांनी, ज्यांचे ज्यांचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहे त्या सगळ्या लेकरांनी उभं राहायचं आणि माझ्या समोर यायचा. चाल लवकर, आज नाही तर परत कधीच नाही. हे परिवर्तनाचं वादळ आहे, अखंड राष्ट्रभर हे घोंगावत आहे. अनेक ट्रोलर हे वादळ बंद पाडण्याचा प्रयत्न करतात, पण आता मी थांबत नसतो. हे लेकरा पुढे ये, चाल लवकर, चला या दोन वळी करा, इकडे का हे वळी करू नका, या पुढे या, चाल माझ्या समोर ये, चाल पुढे ये, पुढे ये, पुढे ये. आणि आता नीट ऐकायचं आहे मी काय सांगतोय. काही मातांनी जागेवरच उभं राहिलं तरी चालेल. हा, मी आता काय सांगतोय ऐकायचं. इकडे बोला, चाल पुढे ये माझ्या. ऐक, त्या मुलीला जरा खाली घ्या बंधू, त्या वरून खाली घ्या. नंतर आई बापाला जाळतात. लक्ष द्या रे, मेल्यानंतर आई बापाला जाळतात, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक, मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्याचा फक्त निर्जीव शरीर जाळतात पोरानो. पण जर आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते आणि रोज आपला बाप मरत असतो. आणि हात जोडून सांगू का पोरानो, ए जिवंतपणीचं मरण लय वाईट आहे बघ पोरा, ना जगता येत ना मरता येत. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे पोरीनो, की आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. पण या आईच्या माईच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरीनो. आणि हा बाप आज तुमच्या समोर उभा आहे बघ. आजपर्यंत आम्हाला वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली. हे 100% नाही, लाख टक्के खरा आहे. कारण जे देवांना जमलं नाही ते या माऊलीनं करून दाखवलं. साला 9 महिने इथं आम्हाला जागा दिली. आमचं उगमस्थान म्हणजे आमची आई आहे पोरीनो. लेकराची पहिली वेदना या माऊलीला कळते. पण आई इतकं आईच्या खांद्याला खांदा, रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं लेकरांच्यासाठी आपल्या डोळ्यातला एक अश्रू न दाखवता, कारण माझ्या डोळ्यातला अश्रू माझ्या कुटुंबाने बघितला तर माझं कुटुंब खचल. म्हणून हे युगानुयुगे आपल्या डोळ्यातला अश्रू न दाखवता आपल्या लेकरांच्यासाठी जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. आणि पोरानो, हा बाप आज तुमच्या समोर उभा आहे, ही आई आज तुमच्या समोर उभी आहे. एक काम करायचं पोरानो, जगातील सगळ्यात श्रीमंत तुम्ही आहात, कारण तुमच्या समोर तुमचे आई बाप उभे आहेत. किती लेकरांना वाटतं घरी पळत जावं आणि आपल्या आई बापाला मिठी मारावी, पण ब्रह्मांडात विलीन झालेला आई बाप परत कधी येत नसतो पोरा. पण आज हे तो श्रीमंत आहे, 1 वर्षाचा व्हायचा पोरी, 1 वर्षाचा, आणि 1 वर्षाची होती तेव्हा जशी कडकडून आई बापाला मिठी मारत होती तशीच आई बापाला मिठी मारायची. बाबाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, आईच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, आणि आई बाबाच्या डोळ्यात पाणी पुसत आपल्या आई बाबाला सांगायचं, बाप्पा माझा तुमच्यावर लई जीव आहे, बाप्पा माझा तुमच्यावर लई जीव आहे. बोले जा पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारता तुझा कोण समोर तुझा बाप कुठं उभा आहे तिथं जा पोरी, चाल पळत जा, पळत जा. तुझ्या आईला अगोदर मिठी मार पोरी, तुझ्या बापाला अगोदर मिठी मार. हे ज्यांचे ज्यांच्या आई उभे राहिलेले त्या लेकरांनी आपल्या आई बापाला मिठी मारा. उठा, चला पळत जा, पळत जा, मार मिठी, आपल्या बापाला मिठी मार पोरी, आपल्या आईला अगोदर मिठी मार, मार कडकडून मिठी मार पोरी, त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. सांग मला पोरी, हे या बाबाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरांनो? सांगा मला, या बाबाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? रडणारा हा बाप खोटा आहे का? रडणारी ही आई खोटी आहे का? हे तुमच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा, सांगा पोरांनो, सांगा, सांगा. मारा या बापाला मिठी मारा पोरांनो, मारा या आईला मिठी मारा. सांगा मला काय चूक आहे या आई बापाची? तुम्हाला लहानाचं मोठं केलं ही चूक आहे का? हे काय चूक आहे? या आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का? सांगा मला पोरांनो, व्यसनाच्या विळख्यामध्ये तुम्ही अडकणार का? सांगा या आई बापाची काय चूक आहे मला सांगा. का का या पोरानं या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करता? कशासाठी, कशासाठी मला सांगा. हे पोरानो, एकदा पाया पडा, चला बापाच्या पाया पडा, चला आईच्या पाया पडा, बापाच्या पाया पडा, झुका झुका, पडा पडा. हा तुझा देव आहे व पोरा, हा तुझा पांडुरंग आहे व पोरा, हा तुझा देव आहे, हा तुझा पांडुरंग आहे. चला खाली बसलेल्या प्रत्येकानं ज्यांनी ज्यांनी आई बापाच्या पोटी जन्म घेतला आपला उजवा हात वरती करा. चला करा उजवा हात वरती, ए उजवा हात वरती करा. ज्यांनी ज्यांनी आई बापाच्या पोटी जन्म घेतला त्यांनी उजवा हात वरती करा. ठेवा डोक्यावरती, ठेवा ठेवा, एका मिनिटासाठी डोक्यावर ठेवा. चला डोळे झाका. आई बाबांना आयुष्य दिलं, फक्त एक मिनिट आई बाबासाठी द्या. घरामध्ये आई बाप नाही, ब्रह्मांडामध्ये विलीन झालेला आहे, त्या आई बापाला डोळ्यासमोर आणा. घरातला नैवेद्य कधीच पोचला नसल त्यांच्यापर्यंत, पण या ब्रह्मांडामध्ये आज तुझा निरोप नक्की पोचल. ए डोळे झाका आणि त्या बापाला डोळ्यासमोर आणा. ए ब्रह्मांडात विलीन झालेल्या बापाला डोळ्यासमोर आणा. मला एकदा कडकडून मिठी बापाला सांगा, बाप्पा कधी सांगता आलं नाही हो, पण आज सांगतो, माझा तुमच्यावर लई जीव आहे बाप्पा. ए त्या आईला कडकडून मिठी मारा, त्या आईच्या गालावर हात फिरवा. पोरानो घरातल्या बापाला डोळ्यासमोर आणा आणि पोरानो सांगा, बापाला एकदा सांगा, पप्पा जीव जाईल पण व्यसन करणार नाही पप्पा, पप्पा जीव जाईल कुठल्या लेकीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवणार नाही पप्पा, पप्पा मेहनत करणार, या शरीराला मी न्याय देणार, मी निरोगी राहणार पप्पा, मी निर्व्यसनी राहणार. एक पोरीनो सांगा, सांगा बापाच्या गालावर हात ठेवा, सांगा पप्पा मी नाही पोलीस स्टेशनला तुम्हाला उभं करणार पप्पा, मी आत्महत्या तर कधीच करणार नाही पप्पा, पप्पा मी शिकून मोठी होईल पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. घ्या शपथ पोरांनो. हात खाली. बसा.